सर्वांना नमस्कार. आज एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर एक अपडेट देण्यासाठी मी आपल्यासमोर आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून आपण त्या ठिकाणी शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे याच्यासाठी लढतोय. त्यासाठी अटल शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून देखील आपण शासनाकडे निवेदन केलेलं आहे. त्या ठिकाणी अनेक शिक्षण मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, ग्रामविकास मंत्री असेल, या सर्वांपर्यंत आपण त्या ठिकाणी याचा पाठपुरावा करतोय, शासन दरबारी पाठपुरावा करतोय. अनेक आपले शिक्षण सेवक बांधव देखील अनेक आमदाराकडे वगैरे निवेदन देत आहेत, अनेक लोक ईमेल वगैरे शासनाला करतायत, मुख्यमंत्र्याला करतायत. अशा स्वरूपात एक शिक्षण सेवक रद्द झालं पाहिजे याच्यासाठी एक छानसा लढा या ठिकाणी आपण बऱ्याच दिवसापासून देतोय. आता या शिक्षण सेवकाबाबत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ते म्हणजे जे की बहुप्रतीक्षित होतं की शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ होणार आहे. आणि होय, याच्याबाबतचा त्या ठिकाणी मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि ह्या मंत्रिमंडळाचा निर्णय आपल्याला सांगण्यासाठी त्या ठिकाणी मी आज आलो आहे. बघा, 5 जुलै 2024 या दिवशी मंत्रिमंडळाची एक बैठक झाली आणि ह्या बैठकीमध्ये शिक्षण सेवकाच्या मानधन वाढीबाबत त्या ठिकाणी निर्णय झाला. बघा, परंतु खरंच हा जो मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे तो शिक्षकांना न्याय देणार आहे का, शिक्षण सेवकांना न्याय देणार आहे का, याच्या संदर्भातही आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्यापूर्वी मी तुम्हाला नक्की काय मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आहे ते तुमच्यासमोर त्या ठिकाणी सांगणार आहे. बघा, राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील जे शिक्षण सेवक आहेत तर यांच्या शिक्षण सेवकाचं जे मानधन आहे या मानधनामध्ये 10,000 रुपयांची वाढ करण्याचा या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीत 5 जुलैचा त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आले आहे. आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या पॅराग्राफमध्ये सांगितलं आहे की प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिकमध्ये आता प्राथमिकसाठी 16,000, माध्यमिकसाठी 18,000 आणि उच्च माध्यमिकसाठी 20,000 रुपये मानधन त्या ठिकाणी देण्यात येईल आणि 1 जानेवारी 2023 पासून ही वाढ मिळेल असं या मंत्रिमंडळाच्या जो काही निर्णय झालेला आहे मंत्रिमंडळ बैठकीत त्याच्यामध्ये ठरवण्यात आलेला आहे. मित्रांनो, वस्तुतः पाहिलं तर हा शासन निर्णय याच्या अगोदरच झालेला आहे की शिक्षण सेवकांना वाढ देण्याचा, परंतु आता शासनाकडून ही जी आपण वेगवेगळी मागणी करतोय, शासनाकडे जे वेगवेगळे निवेदनं जात आहे, तर याच्या अंतर्गत शासनाकडून एक असं सांगितलं जातं की हे आम्ही निर्णय घेतला आणि 10,000 वाढवले, परंतु हा निर्णय साधारणतः 7-8 महिन्यापूर्वी, एक वर्षापूर्वी साधारणतः अगोदरच याच शासनानं घेतलेला आहे, परंतु त्याचा मंत्रिमंडळ निर्णय आज का काढावा लागला हा नुसता सांगण्यासाठी आहे का याच्या मागं काय आहे ही गोष्ट वेगळी, परंतु एकंदरीत याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की शासन दरबारी शिक्षण सेवकाला न्याय देणं इतकं सहज नाही जे की काही लोकांना वाटतंय. बघा, जर आपल्याला खरं जर शिक्षण सेवक हे पद रद्द करायचं असेल, खरं तर बघा शिक्षण सेवक म्हणजे शिक्षकांचं केलं जाणारं एक प्रकारचं खूप मोठं शोषण जे की सरकारी यंत्रणेमार्फत केलं जातं आहे हे त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हे शिक्षण सेवक पद हे रद्द झालंच पाहिजे, कारण की कोणतंही शोषण होत असेल तर त्याच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे, याच्यामध्ये दुमत असण्याचं कोणाचंही कारण नाही. परंतु बघा, जर आपल्याला हा लढा लढायचा असेल तर याच्यामध्ये खूप मोठ्या ताकदीनं हा लढा लढावा लागणार आहे. आणि जर हे रद्द करायचं असेल तर खूप एकजूट संबंध शिक्षकामध्ये त्या ठिकाणी असणं काम गरजेचं आहे. कारण की हा विषय फक्त शिक्षण सेवकापुरता मर्यादित नाही आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं, माझं निवेदनही पाहिलं असेल, शिक्षकांचं त्या ठिकाणी असं शोषण केलं जातं आहे की त्या ठिकाणी आपल्याला शिक्षण सेवक म्हणून त्या ठिकाणी 3 वर्ष राबवलं जात आहे एक तुटपुंज्या पगारावर, ज्याच्यामध्ये आपलं कुटुंब चालवू शकत नाही. आणि विशेषतः शिक्षक वगळून इतरांना जी वरिष्ठ वेतन श्रेणी असते ती 10 वर्षानंतर दिली जाते, परंतु एकमात्र शिक्षक असा संवर्ग आहे ज्यांना ही वेतन श्रेणी 12 वर्षानंतर दिली जाते. म्हणजे सुरुवातीचे 3 वर्ष तुम्हाला पूर्ण वेतन भेटत नाही, 3 वर्ष तुम्हाला त्या वेतनवाढीसुद्धा भेटत नाही शिक्षण सेवक पदामध्ये. बघा, पहिलं फक्त याच्यापुरता मर्यादित नाही हा निर्णय की तुमचं फक्त 3 वर्षाला कमी पेमेंट आहे, परंतु 3 वर्षाच्या वेतन वाढीसुद्धा तुमच्या रोखल्या जातात. वरिष्ठ वेतन श्रेणी 2 वर्षांना उशिरा, आणि त्याच्यामुळे एकंदरीतच खूप मोठं शिक्षकांचं शोषण याच्यामधून होत आहे. ओके, आणि जर हा लढा हे जर आपल्याला ठामपणे शासन दरबारी मांडायचं असेल, शासनाकडून मंजूर करून घ्यायचं असेल तर याच्यासाठी खूप मोठ्या लढ्याची गरज आहे. आणि म्हणूनच याच्यासाठी एकजूट खूप महत्त्वाची त्या ठिकाणी दिसून येते. तर बघा, आज जे नवीन शिक्षक म्हणून रुजू झालेले बांधव आहेत याच्यामध्ये एक खूप मोठी चलबिचल माझ्या निदर्शनास येते. आणि याच्यासाठी काही लोक जे आहेत ते शिक्षकाच्या ज्या भावना आहेत त्या भावनाशी खेळण्याचं सुद्धा काम करताना त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि बघा, मग हा शिक्षण सेवक लढा जो आहे भावनिक आहे, जो की शिक्षकांच्या शिक्षण सेवकांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी खूप गरजेचं आहे, त्यांच्यावर अन्याय करणार आहे. असं असताना काही लोक केवळ स्वतःच्या स्वार्थी हेतूसाठी किंवा एखादं आपलं वेगळं वर्चस्व निर्माण करण्यासाठी ह्या भावनांशी लढून हा लढा कमजोर करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहेत. बघा, असे काही झारीतले शुक्राचार्य आहेत की जुने शिक्षक नवे शिक्षक याच्यामध्ये वेगळा वाद निर्माण करून गटतट करण्याचे प्रयत्न करतायत. आमच्या निदर्शनास येते, अनेक ठिकाणी आम्ही पाहतोय की जुने शिक्षक असे नवे शिक्षक असे, अरे आणखी हे लोक आत्ताशिक, तुम्ही लोक आत्ताशिक तर जॉईन झालात आणि जॉईन झाल्याबरोबर जुने नवे हा वाद करणं हे शिक्षक संवर्गासाठी तर खूपच धोकादायक आहे. विशेषतः त्याच्यामध्ये शिक्षण सेवकासाठी हे जास्त धोकादायक आहे, कारण की तुम्ही आत्ताच नवनियुक्त आहात आणि आल्या आल्या तुम्ही जुन्या लोकांच्या चांगल्या गोष्टी अनुभवण्याच्या ऐवजी त्यांच्या अनुभवाचा आपल्याला फायदा करून घेण्याऐवजी जर असं जर त्याच्यामध्ये दोन गट जुने आणि नवे असे जर स्वतःहून तुमच्याकडून उलट जुन्या लोकांनी जर असा गट केला तर ती गोष्ट वेगळी, परंतु नव्याच लोक जर असा गट करण्याचा निर्माण करत असतील तर ही खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्याचं कारण म्हणजे याच्यामागं फक्त स्वार्थ आहे. कारण की आपण शिक्षक भरतीतही पाहिलं, अनेक त्या ठिकाणी चुली ह्या लोकांनी मांडलेल्या होत्या. शिक्षण सेवक नियुक्तीच्या संदर्भातही वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळे गट तट त्या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि त्या एकूण गटतटाचा परिणाम जो आहे शिक्षक भरतीमध्ये तो आपण पाहिलेला आहे. बघा, याच अशा गटतटामुळं काय झालं तर काही लोक त्या ठिकाणी राजकीय व्यक्तीच्या नादी लागले आणि त्यांच्या नादी लागल्यामुळं ह्या राजकीय व्यक्तीमुळं संपूर्ण शिक्षक भरतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचं उदाहरण म्हणजे 10% ज्या जागा कपात झाल्या शिक्षकांच्या, तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहता येईल. बघा काय झालं तर उगाच अनावश्यकरित्या अनावश्यक लोकांच्या सोबत गेल्याने, राजकीय लोकांच्या सोबत गेल्याने असे गटतट करून काय झालं, त्या ठिकाणी 10% ज्या जागा आहेत त्या संबंध महाराष्ट्र राज्यातल्या 10% जागा त्या ठिकाणी कपात करण्यात आल्या. आणि हे 10% जागा का कपात झाल्या तर अशाच गटतट करण्याचा फक्त स्वतःपुरता स्वार्थी विचार मांडण्याच्या प्रवृत्तीमुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय की जे 10% भिजत गोंगडा आजही मार्गस्थ किंवा त्याच्यावर पर्याय निघलेला नाही किंवा ते नक्की काय होणार आहे हे त्या ठिकाणी उघड झालेलं नाही. आणि असंच काही शिक्षण सेवकाबाबत जरी असे जर गटतट झाले तर त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, जर कोणाला संघटना स्थापन करायची असतील तर नक्कीच तो प्रत्येकाचा हक्क आहे, हे मान्य आहे, तुम्ही करा, कोणाला करायची संघटना करा, काय करा, परंतु त्याच्यासाठी शिक्षण सेवक हे पद रद्द करण्याचं किंवा ही जी वाटचाल आहे तर हे दावावर बांधण्याचं, बाबा शिक्षण सेवक पदासाठी आम्ही वेगळं करतोय तर असं नाही. संघटना नक्की प्रत्येकाला हक्क आहे, संविधानाने दिलेला हक्क आहे, तुम्ही करा, परंतु भावनिक मुद्द्याला हात घालून किंवा फक्त त्याच्यासाठी आम्ही करतोय असं करू नका. कारण की उलट ही चळवळ त्यासाठी ती मोडण्याचं, ती दावावर बांधण्याचं काम त्या ठिकाणी करताय. याच्याने काय होणार आहे तर जुन्या ज्या संघटना आहेत त्यांच्यामध्ये एक चुकीचा संदेश नवीन लोकांविषयी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि असं झालं तर शिक्षण सेवक म्हणून कधीही तुम्हाला न्याय त्या ठिकाणी 100% मिळेल याची शाश्वती खूप कमी होते. आणि म्हणून जर 100% आपल्याला न्याय मिळायचा असेल, हे पद रद्द करायचं असेल तर सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांनी एकजुटीनंच हे करावं लागेल. एक शिक्षक म्हणूनच लढा उभा राहावा लागेल. शिक्षण सेवक वेगळे आणि आम्ही आमचा लढा लढणार आणि त्याच्यासाठी आम्ही संघटना स्थापन करतोय. हे गौड बंगाल तुमची संघटना स्थापन करण्यासाठी असू शकतं, परंतु कृपया माझी विनंती असेल की या लढ्याचा वापर त्या ठिकाणी फक्त संघटना स्थापन करण्यासाठी करू नका. संघटना तुमची करा, नक्की तुम्हाला त्याचं स्वातंत्र्य असेल, परंतु त्याच्यासाठी लढा दावणीला बांधण्याची गरज नाही. मित्रांनो, तुम्हाला आणखी गोष्टी सांगतो. जर आपल्याला लढा लढायचा असेल तर वेळ पडली तर याच्यावर आंदोलनात सुद्धा उभं राहावं, आपल्याला उतरावं लागणार आहे. आणि जर आंदोलनात उतरायचे असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात मोठी एकजूट महत्त्वाची आहे. तुम्ही पाहिलं आता जो काही मंत्रिमंडळाने निर्णय घेतला किती तुटपुंज आहे, जो पूर्वीचाच निर्णय बघा, जुनीच दारू नव्या बॉटलमध्ये टाकून शासनाने या ठिकाणी आपल्याला देण्याचं काम या निर्णयातून झाल्याचं दिसतंय मंत्रिमंडळाच्या. आणि म्हणून हे किती कठीण आहे शिक्षण सेवक रद्द होणं, हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. नुसतं गटतट करून एखाद्याने ह्या आमदाराला भेटायचं, एखाद्याने त्या आमदाराला, असं वैयक्तिकरित्या भेटून त्या ठिकाणी होणार नाही. जर हे करायचं असेल तर एका प्लॅटफॉर्मवर सगळ्याला एकत्र यावं लागेल आणि एकत्ररित्या एकाच दिशेने एक पूर्णपणे राज्यभर त्या ठिकाणी आपल्याला त्यासाठी एका विशिष्ट दिशेने प्रयत्न सुरू करावे लागतील आणि ते सगळ्यांना सोबत घेऊनच आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करावे लागतील. हे मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणानं सांगतोय. उद्या याच्यामध्ये जर अपयश आलं, हे नाही झालं, अपयश आलं तर त्या ठिकाणी परत याला कारण देखील आपणच गटतट करण्याच्या ज्या प्रवृत्ती आहेत हे त्या ठिकाणी असतील, हे मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणाने त्या ठिकाणी मला सांगायचं आहे. विशेषतः बघा, शिक्षक भरतीमध्ये देखील 10% जागा लवकरात लवकर त्या ठिकाणी येणं हे खूप गरजेचं आहे. अनेक लोक त्या ठिकाणी याची चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत किंवा कधीही भरती होते, जे लागलेले नाहीत त्या बांधवांसाठी सुद्धाचा लढा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि विशेष म्हणजे आज अशी परिस्थिती आहे, जे लोक 10% जागा बंद होण्यासाठी कारणीभूत होते, ज्यांनी खूप जातीवाद जातीवाद अशा प्रकारचं करून त्या ठिकाणी फक्त एका जिल्हा परिषदमध्ये काही जर आक्षेप असतील त्याच्यासाठी ह्या 10% ज्या जागा पूर्ण शिक्षकाच्या दावणीला बांधल्या, आज तेच लोक तेच ह्याच्यासाठी प्रयत्न करणारे ह्या शिक्षक भरतीमध्ये अडकलेले असतात. मित्रांनो, हे असंच असतं. ह्या राजकीय व्यक्तीला वगैरे वैयक्तिक कोणाचंच काही घेणं देणं नसतं त्यांच्याकडे. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी जात हा मुद्दा त्या ठिकाणी लक्षात घेतला आणि जातीवर आपल्या लोक जर एकत्र येतात ह्या मुद्द्यासाठी तर त्या जातीमुळं ह्या 10% जागाला त्या ठिकाणी कात्री लावण्यात आली आणि जातीवर हा लढा नेण्यात आला किंवा ही शिक्षक भरती जातीवर आधारित करण्यात आली आणि त्याचा एकंदरीत परिणाम आपण पाहतो की 10% जागा सगळ्यांच्या त्या ठिकाणी कपात झाल्या. तर अशाच प्रकारे जर शिक्षण सेवकही फक्त जुने नवे जर असा वाद केला तर ह्याचे परिणाम त्या ठिकाणी संभवतात. बाकी सर्व तुम्ही सुज्ञ आहात, परंतु सगळ्यांना परत माझं जाहीर आव्हान आहे, या एका प्लॅटफॉर्मवर लढूया, एकसोबत लढूयात. आवश्यकतेनुसार आपण येत्या जर बघा, आम्ही देखील अटल शिक्षक संघटनेबरोबर शिक्षकाच्या इतर प्रश्न असतील, शिक्षण सेवक असतील, या सगळ्यांसाठी एकत्रित आंदोलन करण्याचा विचार त्या ठिकाणी आमचा सुरू आहे. आमच्या कोर कमिटी त्याच्याबाबत चर्चा देखील झालेली आहे. परंतु बघूयात एखाद्या महिन्यामध्ये येत्या जर सगळं काही सुरळीत राहिलं, आमच्या मनमुताबिक राहिलं तर नक्की आपण या ठिकाणी शिक्षण सेवकासह प्राधान्याने शिक्षण सेवक मुद्दा घेऊन जर तुमच्या सगळ्यांची इच्छा असेल आंदोलन व्हावं, मोठं आंदोलन राज्यस्तरीय करण्याचा आमचा त्या ठिकाणी मानस आहे. आणि एक विशेषतः आम्ही जुनी संघटना एक रजिस्ट्रीकृत संघटना आहोत आणि त्याच्यामुळं रजिस्ट्रेशन प्राप्त अधिकृत शासन दरबारी नोंद असलेली संघटना म्हणून ह्या ठिकाणी जर आपण त्या ठिकाणी असा लढा दिला तर खूप मोठा परिणाम विधानसभा निवडणुकीच्या अगोदर त्याचा आपल्याला होऊ शकतो किंवा त्याचा लाभ मिळू शकतो. परंतु यासाठी सगळ्यांनी खरंच एकत्र लढायचं आहे का नाही हे ठरवण्याची वेळ आता तुमची आहे. जर सगळेजण एकत्र येणार असतील या मुद्द्यावर तर याचं नेतृत्व करायची अटल शिक्षक संघटनेची तयारी आहे. नक्कीच या माध्यमातून आपण वेगवेगळे प्रयत्न आत्ताही करतोय, तुम्हीही करताय, परंतु सगळ्यांनी एकत्रितरित्या एका दिशेने प्रयत्न करूयात. आवश्यकतेनुसार वाटलंच तर याच्यावर विधानसभेच्या अगोदर एक छानसं मोठं राज्यस्तरीय आंदोलनसुद्धा आपण करूयात आणि ह्या प्रश्नाला विधानसभेच्या अगोदरच कसा न्याय देता येईल यासाठी प्रयत्न करूयात. ओके, सगळ्यांना परत शुभेच्छा, धन्यवाद.